नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज जरासा वेगळा व्हिडिओ करावासा वाटला की आजकाल म्हणजे पालकांची ओढ इंग्लिश मिडियम शाळेकडे का जास्त वाढलेली आहे. एवढ्या मराठी मिडियम शाळा असताना पालक इंग्लिश मिडियम शाळेत मुलांना जास्त का घालत आहेत, यावर आधारित मला थोडं बोलावंसं वाटलं, त्यामुळे आज हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे एवढ्या शासनाने आपल्याला एवढ्या प्राथमिक शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा असू दे किंवा दुसऱ्या कोणत्याही प्रायव्हेट स्कूल असू दे किंवा संस्था असू देत, त्या एवढ्या शाळा असताना त्या शाळेमध्ये मोफत शिक्षण असताना पालकांना असं का वाटतं की आपण मुलांना इंग्लिश मिडियम शाळेमध्ये घालावं? तर बघा मित्रांनो, की म्हणजे सगळ्यांनाच वाटतं की आपल्या मुलाला चांगलं इंग्लिश यायला पाहिजे, भरपूर यायला पाहिजे. तर बघा आपण काय करतो, आता मुलं अजून लहान आहेत आपली 4-5 वर्षाची, तोपर्यंतच आपण त्यांना काय करतो, इंग्लिश मिडियम शाळेमध्ये घालतो मुलांना. म्हणजे आपण त्या मुलांना उगाच प्रेशराईज करतो आत्तापासूनच की मुलांना हे यायला पाहिजे, ते यायला पाहिजे. बघा ती इतकी लहान मुलं असतात की त्यांची कॅपॅसिटी पण नसते इतका उशीर शाळेत बसण्याची, तरी पण आपण काय करतो, त्यांना शाळेत बसायला सांगतो इंग्लिश मिडियम शाळेत. किंवा मोठी मुलं असू देत त्यांना पण आपण तसंच प्रेशराईज करतो. त्यांना इंग्लिश जास्त येत नसतं तरी पण आपण त्यांच्यावर जास्त प्रेशर टाकतो मित्रांनो. बघा आता फक्त माझा उद्देश बोलण्याचा काय आहे की मुलगा कुठे पण शिकू दे, भलेही तो इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिकू दे किंवा मराठी मिडियम शाळेत शिकू दे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्याची शारीरिक, मानसिक, बौद्धिक त्याचा विकास झाला पाहिजे. बघा आता इंग्लिश मिडियम शाळेमध्ये जरी मुलाला घातलं आपण, तर त्या शाळेत मुलाला जेव्हा आपण घालतो तर त्या शाळेमध्ये एखाद्या मुलाला जर आपण विचारलं, समजा तो चौथीमध्ये आहे, तर त्याला आपण एखाद्या मुलाला विचारलं की 57 सांग, म्हणजे 57 म्हणजे किती सांग, तर तो मुलगा सहज सांगू शकतो 57. पण त्याला आपण विचारलं की 57 कशाला म्हणायचं, 57 म्हणजे किती, तर त्याला ते सांगता येत नाही. बघा तो जर मुलगा मराठी मीडियमचा असेल तर तो दोन्ही पण सांगू शकतो मित्रांनो. जर तो सेमी इंग्लिशला असेल तर उत्तमच आहे, कारण सेमी इंग्लिशमध्ये कसं असतं की मुलांना इंग्लिश पण येतं आणि मराठी पण येतं. त्यामुळे जर आपण त्या मुलाला विचारलं, जिल्हा परिषद शाळेतल्या मुलगाला जरी आपण विचारलं की 57 म्हणजे किती, म्हणजे इंग्लिशमध्ये किती आणि मराठीमध्ये कितीवर किती, तर तो लगेच सांगतो. म्हणजे हा त्यातला डिफरंट आहे. बघा हा त्यातला काय आहे, डिफरंट आहे. म्हणजे फक्त बोलण्याचा म्हणजे उद्देश, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मुलांना आपण कोणत्याही शाळेत घाला, मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. बघा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मित्रांनो सगळ्या स्पर्धा परीक्षा असतात. लहानपणापासून पहिलीपासून मुलांना ते KTS असू दे, ITS असू दे किंवा STD असू दे, मंथनच्या परीक्षा असू दे दुसरी तिसरीला, MTS असू दे. त्यामुळे काय होतं की मुलांचा स्कॉलरशिप असते, नवोदय परीक्षा असते, ह्या सगळ्या परीक्षा ज्या असतात त्या जिल्हा परिषदच्या शाळेत किंवा मराठी मीडियम शाळेमध्ये कोणत्याही घेतल्या जातात.
बघा, तिथं या सगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, त्यामुळं काय होतं की मुलांचा बौद्धिक विकास चांगला होतो मित्रांनो. तसं इंग्लिश मिडियम शाळेमध्ये काय होतं, मुलांचे इंग्लिशच चांगलं होऊन जातं, पण बाकीचे जे सब्जेक्ट आहेत ते मुलांचे उत्तम होत नाहीत. काय काय मुलं चौथीला पाचवीला जरी गेली तरी त्यांना मराठी वाचता येत नाही मित्रांनो, पण त्यांचं इंग्लिश परफेक्ट असतं, त्यांना मराठी वाचता येत नाही. मग बघा मित्रांनो, आपला भारत देश जर उज्ज्वल करायचा असेल तर आपली ही भारतीय संस्कृती कुठेतरी जपली गेली पाहिजे. मुलांना मराठी तर हे आलंच पाहिजे. कारण का की आज बघा, आता एवढे मोठे मोठे ऑफिसर आहेत, एवढे मोठे मोठे ऑफिसर आहेत, त्यांच्या वेळेला काय अगोदर ह्या शाळा होत्या का इंग्लिश मिडियम शाळा? तर ते मोठे मोठे अधिकारी झालेच. जे जे मोठे मोठे लोक आहेत, पोलीस असू दे, इंजिनियर असू दे, डॉक्टर असू दे, हे घडलेच ना. किंवा आता शिक्षक तुम्ही आहात सगळेजण, जे शाळेत शिक्षक शिकवतात, त्यांच्या वेळेला काय अगोदर अशा शाळा होत्या का? ते पण जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकले ना. फक्त मित्रांनो एवढंच मात्र पाहिजे की शाळा कशी आहे आणि शाळेत टीचिंग कसं आहे यावर फक्त काय आहे डिपेंड आहे की मुलांनी कुठं शिकलं पाहिजे. फक्त आपण योग्य निर्णय घेतला पाहिजे की मुलांना कोणत्या शाळेत घालायचं. तसं काही नाही, तुम्ही इंग्लिश मिडियमला घाला किंवा मराठी मिडियमला घाला, फक्त मुलांना मराठीही येऊ द्या आणि इंग्लिश पण येऊ द्या. बघा, आता काय काय मुलं खेळामध्ये हुशार असतात, काय काय मुलं चित्रकलेमध्ये हुशार असतात, काय काय मुलांना भाषण करण्याची आवड असते. तर बघा, मराठी मीडियमच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये या सगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. चित्रकला स्पर्धा असते, भाषणाच्या स्पर्धा असतात, निबंध लेखन असतं, त्यानंतर कोणतेही खेळ तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय खेळ असतात. तर एखादा मुलगा त्या खेळामध्ये चॅम्पियन होऊ शकतो, त्या खेळामध्ये तो आपले भविष्य उज्ज्वल करू शकतो. बघा, आजकालचे जे खेळाडू आहेत ते असेच लहान वयातूनच ते वर आले आहेत. मग आपलीही मुले जर अशा कोणत्या तरी कला त्यांच्या अंगात असतील तर ती मुलं म्हणजे तुम्ही त्या मुलांना त्या त्या कलेमध्ये त्यांना अवगत करून द्या, त्यांना वेगवेगळे बाहेर क्लास लावा, ती मुलं त्या त्यांच्या कलेमध्ये पारंगत होऊ देत, त्यांना त्या त्यांच्या कला यायला पाहिजेत. फक्त अभ्यास एके अभ्यास असं करू नका, ज्यांच्या अंगात जी कला आहे ती मुलांना येऊ द्या. बघा आता मित्रांनो, महत्वाचा मुद्दा म्हणजे शासनाने शिक्षक भरती थांबवल्यामुळे, म्हणजे शिक्षक भरती केलेलीच नाहीये, त्यामुळे काय झालं, या 2-3 वर्षाच्या पाठीमागे जे नुकसान झाले मुलांचं, ते खरोखर नुकसान झाले मुलांचं, ते भरून काढू शकत नाही मित्रांनो आपण. त्यामुळे जास्तीत जास्त पालकांचा कल हा इंग्लिश मिडियम शाळेकडे वाढलेला आहे. कारण इंग्लिश मिडियम शाळेकडे तसे स्टँडर्ड त्यांचे म्हणजे शिक्षक घेतलेले असतात, त्यानंतर ती शाळा अट्रॅक्टिव्ह असते, शाळेमध्ये सगळ्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात, त्यामुळे पालकांचा ओढा इंग्लिश मिडियम शाळेकडे वाढलेला आहे. पण ज्या मराठी मीडियम शाळा आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये शिक्षक भरती शासनानं केली नसल्यामुळे त्या शाळेमध्ये एकूण 7 जरी वर्ग असले तरी 4 शिक्षक असतात, बाकीचे शिक्षकच नसतात. त्यामुळे काय झालंय की मुलांचं पण नुकसान झालंय आणि पालकांचा पण जो कल आहे तो त्या शाळेकडचा कमी झालेला आहे. बघा मित्रांनो, मराठी शाळेमध्ये सगळं आपल्याला मोफत असतं. मुलांना पाठ्यपुस्तके काय सगळ्या शाळेमध्ये असतातच, पण इंग्लिश मिडियमला कसं आपल्याला विकत सगळं घ्यावं लागतं, त्यांच्या फी भरपूर असतात. तरी पण गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, जे ते पालक मुलांना इंग्लिश मिडियम शाळेकडे घालत आहेत. पण खरोखर ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा परिस्थिती जरी असली तरी सुद्धा पालकांनी मराठी मीडियमला शाळेला घालायला पाहिजे मुलांना. कारण बघा, जर शासनाने आता भरती थांबवलेली आहे, पण ज्या शाळांमध्ये खरोखर शिक्षक चांगले आहेत अशा शाळांमध्ये तुम्ही मुलांना खरोखर शाळेला घातलं पाहिजे मराठी मीडियम शाळेमध्ये. कारण त्या मराठी मीडियम किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना व्यवहार ज्ञान जास्त असतं. खरोखर ती मुलं हुशार असतात, ती टॉपर होतात मुलं पुढे जाऊन. आणि खरोखर त्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षा वगैरे घेतल्यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास मुलांचा होतो. आणि बघा, ज्या शाळेमध्ये अजून शिक्षक कमी आहेत त्या शाळेतील शिक्षकांनी सुद्धा म्हणजे शिक्षकांना सुद्धा एक खरोखर विनंती आहे, ज्या शाळेमध्ये खरोखर शिक्षक संख्या कमी असेल तर तुम्ही शासन भरती करेपर्यंत तरी टेम्पररी शिक्षक घेतले पाहिजेत. म्हणजे त्यांना पुरेसा पगार देऊन तुम्ही खरोखर शिक्षक तिथे अवेलेबल केले पाहिजेत, जेणेकरून तुमच्या शाळेचा पट वाढेल. आणि खरोखर शिक्षकांना पण एक सांगावंसं वाटतं की बघा, शाळा पण आपली अट्रॅक्टिव्ह असली पाहिजे. असं तुम्ही शाळा व्यवस्थित दिसायला एवढी अट्रॅक्टिव्ह करा की पालकांचा आणि मुलांचा पण ओढा तुमच्या शाळेकडे वळला पाहिजे, तुमचा पट वाढला पाहिजे. आणि बघा, शाळेमध्ये सगळ्या भौतिक सुविधा असल्या पाहिजेत, मुलांना खेळाची काही साधने असली पाहिजेत शाळेमध्ये, आणि तेवढाच चांगला टीचिंग स्टाफ सुद्धा आपला म्हणजे शिक्षक स्टाफ सुद्धा आपला असला पाहिजे. बघा, प्राथमिक शिक्षण हे खरोखर प्राथमिक शिक्षण हे आपलं जर चांगलं असलं म्हणजे पाया जर मजबूत झाला प्राथमिक शिक्षणाचा तर खरोखर पुढे जाऊन मुलांना काहीच प्रॉब्लेम येत नाही, काहीच अडचण येत नाही. जेव्हा प्राथमिक शिक्षण चांगलं उत्तम होतं तेव्हा खरोखर मुले पुढे आपोआप घडतात. बघा, ज्या मराठी मीडियम शाळा आहेत त्या शाळेमध्ये खरोखर शिक्षकांनी सुद्धा एकदम तळमळतेने प्रामाणिकपणे मुलांना शिकवलं पाहिजे, जेणेकरून प्रत्येक मुलाचा विकास झाला पाहिजे, प्रत्येक मुलगा शिकला पाहिजे, त्याने आपला भारत देश खरोखर उज्ज्वल होणार आहे. खरोखर बघा, एखाद्या मुलाला घडवण्याचं काम एक शिक्षक चांगला करत असतो. मुलं घरातल्यापेक्षा शाळेत जास्त वेळ असतात आणि मुलं कशी असतात की अनुकरण प्रिय असतात. जसे आपले सर किंवा मॅडम शाळेत शिकवतात तशी मुलं आपल्या घरी येऊन सुद्धा बघा अनुकरण करत असतात त्या शिक्षकांचं किंवा त्या मॅडमांचं. जे त्या मॅडमनी शिकवलं आहे किंवा सरांनी शिकवलेलं आहे ते मुलं घरी येऊन सगळं त्याच्या जे अनुकरण आहे ते आपल्याला करून दाखवतात. बघा, म्हणजे जे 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 म्हणजे नागरिक घडवणार आहेत, उद्याचे जे नागरिक घडणार आहेत ते एका शिक्षकाच्या हातात आहेत. आणि जेवढे शिक्षक शाळेत तळमळतेने शिकवतात तेवढाच रिस्पॉन्स मुलांनी पण द्यायला पाहिजे आणि पालकांनी पण तेवढाच सराव घरी घेतला पाहिजे, तरच आपले हे उद्याचे जे नागरिक आहेत ते सुजाण नागरिक घडणार आहेत. आपला भारत देश उज्ज्वल होणार आहे. बघा, एका शिक्षकाने असं शिकवलं पाहिजे मित्रांनो, असं शिकवलं पाहिजे की प्राथमिक शाळा असू दे किंवा उच्च माध्यमिक असू दे किंवा माध्यमिक शाळा असू दे, की शिक्षकांनी असं शिकवलं पाहिजे की आपण कितीही मोठे होऊ द्या, तो शिक्षक आपल्याला आठवला पाहिजे, की मोठेपणी तो शिक्षक आठवला पाहिजे, त्या शिक्षकाच्या कविता आठवल्या पाहिजेत, त्या शिक्षकाचं एखादं काहीतरी वाक्य आठवलं पाहिजे किंवा त्या शिक्षकाने शिकवलेला एखादा धडा आपल्याला आठवला पाहिजे. असं शिक्षकाने शाळेत शिकवलं पाहिजे. बघा, आता आपल्या प्राथमिक शाळेतले शिक्षक आपल्याला आठवतात हे खूप कमी प्रमाणात असतं, चौथीपर्यंत तरी. आपण जरा मोठे झालो 30-40 वर्षाचे तर आपल्याला प्राथमिक शाळेतले शिक्षक जास्त आठवत नाहीत बघा. पण आठवतो तो पण एखादा कोणतरी शिक्षक आठवतो की जो एकदम मन लावून तळमळतेनं आत्मीयतेने शिकवतो, असा शिक्षक आपल्याला आठवतो बघा. बघा, मला माझ्या शाळेतले प्राथमिक शाळेतले एकच सर आठवतात, त्यांचं नाव आहे कोदले सर. तेव्हा मी तिसरीला किंवा चौथीला असेल आणि त्या सरांनी शिकवलेली गाणी, ते दररोज आम्हाला ग्राउंडवर सर गाणी शिकवायचे आणि त्यांचे गाणं मला आठवतं, चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. ही अशी गाणी सर दररोज आम्हाला ग्राउंडवर बाहेर 4 वाजता घ्यायचे, विथ ऍक्शन, ऍक्शन करून घ्यायचे. त्यामुळे ते सर इतके आवडायचे की त्यांचा चेहरा सुद्धा अजून आठवतो आणि ते सर पण अजून आठवतात, त्यांचं नाव पण अजून आठवतो. बाकीचे कोणतेही शिक्षक आठवत नाहीत. तर बघा मित्रांनो, म्हणजे शाळेत शिक्षकांनी पण असं शिकवलं पाहिजे की त्यांचं नाव खरोखर आयुष्यभर मुलांनी काढलं पाहिजे. बघा, पूर्वीचे जे शिक्षक होते, आपण शाळेत जाऊ दे किंवा आपल्याला बाहेर कुठेतरी भेटू दे, त्या सरांना बोलायचं आपलं धाडस होत नसायचं मित्रांनो. त्या सरांना आपण बोलत होतो कारण ते सर तशी त्यांची पर्सनॅलिटी होतीच की त्यांना आपण एवढं घाबरायचो सरांना की सर दिसले की त्यांना आपण हाक पण मारत नसायचो. सर आले म्हणून आपण पळून जाणार. पण आजकालची मुलं कशी आहेत, सर कुठेही दिसू देत त्यांना मुले म्हणजे पटकन हाक मारतात. म्हणजे आजकाल कसं झालंय की पालकांचं पण थोडं असं झालंय की मुलांच्यावर जास्त दबाव आणायचा नाही किंवा शाळेत शिक्षकांनी मुलांना मारायचं नाही, असं जे पालकांचं पण थोडं आहे ते थोडंसं कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. मुलांनी शिक्षकांना घाबरायला पाहिजे थोडं तरी आणि शिक्षकांनी पण तसं मुलांना धाकात आपल्या ठेवलं पाहिजे. आधीचे आपले पालक बघा, पहिली आणि दुसरी शाळा शिकलेले आहेत, पण त्यांना आपल्यापेक्षा जास्त नॉलेज आहे मित्रांनो. ते आपल्यापेक्षा पटकन एखादा हिशोब करून दाखवतात. तर का करतात? कारण तसं त्यांचं शिक्षण होतं, तसे ते शिक्षक शिकवायचे आणि एकदम कडक असायचे आणि मुलं पण त्यांना इतकी घाबरायची की त्यांच्यासमोर बोलायचं धाडस होत नव्हतं मुलांचं. पण आजकालची मुलं शिक्षकांना घाबरतच नाहीत मित्रांनो. पण हे कुठेतरी कमी झालं, बंद झालं पाहिजे, कमी झालं पाहिजे. मुलांनी शिक्षकांना घाबरलं पाहिजे, त्याशिवाय मुलं शिकणार नाहीत मित्रांनो. थोडी तरी भीती पाहिजे मुलांना, त्याशिवाय मुलं शिकणार नाहीत. बघा, शिक्षकांनी प्राथमिक शाळेतलं असू दे किंवा माध्यमिक, उच्च माध्यमिक, शाळा सोडून जाताना मुलांनी ढसाढसा रडले पाहिजे अक्षरशः, असं शाळेत शिकवलं पाहिजे शिक्षकांनी सुद्धा. आणि खरोखर तसे काही शिक्षक आहेत की जे तळमळतेने अतिशय प्रामाणिकपणे शाळेत शिकवतात. आणि खरोखर बघा, पालकांना पण तेवढीच नम्र विनंती आहे की पालकांनी पण तुम्ही आताच आताच म्हणजे निवडा की कोणती शाळा आपण आता सिलेक्ट करा तुम्ही की कोणती शाळा निवडायची, मराठी मीडियम की इंग्लिश मीडियम. बघा, तुमची जी इच्छा आहे ती निवडा, पण मुलांना दोन्हीही आलं पाहिजे, मराठी पण आलं पाहिजे आणि इंग्रजी पण आलं पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये असू दे किंवा संस्थेमध्ये असू दे, म्हणजे सुविधा दिलेल्या आहेत ते त्याचा मुलांनी खरोखर लाभ घेतला पाहिजे. आणि खरोखर त्या शाळांमध्ये शिक्षण छान असतं, व्यवहार ज्ञान मुलांना भरपूर असतं, विविध स्पर्धा परीक्षा असतात मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर बघा, तुम्ही विचार करा की कोणत्या शाळेत मुलांना घालायचं. तर बघा पालक मित्रांनो, तुम्हाला शाळेत कुठे पण घाला, मराठी मीडियमला घाला किंवा इंग्लिश मीडियमला घाला, फक्त आपला मुलगा काय झाला पाहिजे की आपली भारतीय संस्कृती त्यानं जपली पाहिजे. आपली ही जी पुढची पिढी आहे ती उज्ज्वल झाली पाहिजे, आपला भारत देश उज्ज्वल झाला पाहिजे. मुलाला इंग्लिश पण आलं पाहिजे आणि मराठी पण आलं पाहिजे. फक्त इंग्लिशच येऊन उपयोग नाही, मराठी तर मुलांना आलंच पाहिजे. प्राथमिक शाळा असू दे किंवा माध्यमिक शाळा असू दे, प्रत्येक शाळेमध्ये फक्त शिक्षणच घे म्हणजे शिक्षणाबरोबर त्यांनी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज पण घेतल्या पाहिजेत. मुलांना कधीतरी ग्राउंडवर खेळायला नेलं पाहिजे, वेगवेगळे खेळ घेतले पाहिजेत, त्यांचे व्यायाम प्रकार घेतले पाहिजेत, कवायत प्रकार घेतले पाहिजेत. मुलांना कधी गाणी, गोष्टी हे पण शिकवलं पाहिजे. बघा, काय काय शाळांमध्ये हे सगळ्या ऍक्टिव्हिटीज होतात, पण ज्या ज्या शाळेमध्ये होत नाहीत अशा ऍक्टिव्हिटीज त्या शाळेमध्ये घेतल्या पाहिजेत की जेणेकरून मुलांना पण शाळेत जाण्याचा उत्साह वाढेल, शाळेत जाण्यासाठी इंटरेस्ट वाढेल. आणि इतकी आपल्या शाळेची सुंदरता असली पाहिजे की आपल्याला घरोघरी जाऊन सर्वे सुद्धा करायची गरज नाही, की आपोआप शाळेमध्ये पट वाढला पाहिजे. असं शाळेमध्ये शिक्षण दिलं पाहिजे की त्या गावात त्या शाळेची कीर्ती झाली पाहिजे. खरोखर असं शाळेत शिक्षण दिलं पाहिजे. आणि बघा, प्रत्येक विद्यार्थ्याची फक्त बौद्धिकच विकास होणार नाही, तर त्याचा शारीरिक पण आणि मानसिक पण यामुळे विकास होणार आहे. तर बघा, शिक्षकांना घरोघरी जाऊन सर्वे करायची पण गरज नाही, तर पालकांचा सुद्धा ओढा आणि मुलांचा सुद्धा ओढा आपोआप म्हणजे शाळेकडे वाढणार आहे. तशी कीर्ती त्या शाळेची खरोखर पसरणार आहे, त्या शिक्षकांची सुद्धा पसरणार आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सध्याची रियालिटी जी आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे की रिअल परिस्थिती काय आहे ती सांगितलेली आहे की फक्त याच कारणामुळे जिल्हा परिषदची शाळा असू दे किंवा संस्था असू दे किंवा कोणत्याही शाळा असू दे की त्या शाळांमध्ये म्हणजे प्राथमिक शाळा असू दे किंवा माध्यमिक शाळा असू दे, फक्त शिक्षक भरती शासनाने केलेली नाहीये, त्यामुळे फक्त लोकांचा ओढा इंग्लिश मिडियम शाळेकडे वळलेला आहे. ज्या शाळेत शिक्षक नाहीत त्यांनी तोपर्यंत टेम्पररी शिक्षक तरी घ्या, चांगले अनुभवी असतील ते निवडा आणि ते शिक्षक घ्या. खरोखरच तुमच्या शाळेचा पट पण वाढणार आहे आणि खरोखर शाळा उज्ज्वल होणार आहे. शाळेबरोबरच मुलं सुद्धा घडणार आहेत. बघा, आपला मुलगा कोणत्याही शाळेत शिकू दे, भलेही तो इंग्लिश मिडियमला असू दे किंवा मराठी मिडियमला असू दे, फक्त त्याला सगळं आलं पाहिजे मित्रांनो. मराठी पण आलं पाहिजे आणि इंग्रजी पण आलं पाहिजे, जेणेकरून त्याने आपली भारतीय संस्कृती जपली पाहिजे.
त्याचे विचार तसे छान असले पाहिजेत, उच्च असले पाहिजेत आणि खरोखर एक भारताचा सुजाण नागरिक घडला पाहिजे असं शिक्षण मुलांना द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा मला की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.